हे बघा, या आंबोळीक आपणाक मस्त असे चारी बाजून जाळी इल्लेले आहात आणि ह्यो सोनेरी कलर गुळाचो इल्लेलो हा आणि ह्यो पिवळो कलर जो आपण हळद टाकलेली आणि फणसाक तर पिवळो कलर असताच. आणि बघा ही किती सॉफ्ट झालेली आहे. हे बघा, दोन्ही हातान मी मोडतंय आणि तुमका मोडून सुद्धा दाखवते. ही बघा, ही बघा किती सॉफ्ट झालेली आहे. हे बघा, आणि खावक तर एक नंबर. ही रेसिपी आहे ना ती गोव्यात किंवा आपल्या कर्नाटक साऊथ साईडीक भरपूर करतात फणसाची आंबोळी. आपण आंबोळी तर दररोजच खातो ना, तर अशी ही गोड अशी फणसाची आंबोळी एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि त्याच्यासाठी तुमका काय करूचा लागताला, रेसिपी पूर्ण पावची लागतली आणि येऊचा लागताला माझ्याबरोबर Parab Kitchenमध्ये. चला झटपट आता आपण बघूया फणसाच्या आंबोळी बनण्यासाठी काय काय साहित्य लागतात. दोन वाटे तांदूळ. तांदूळ काय होतात, फुलांवर येतात म्हणून तुमका असे दिसतात. हे बघा फुलले, चार तास भिजत ठेवले आणि त्याच्यात थोडेसे दोन चमचे, छोटे चमचे हा मेथीचे दाणे आणि त्याच्यानंतर ह्यात थोडासा खोबरा माका आवडता म्हणान आणि त्याच्यानंतर चवीपुरता गूळ, म्हणजे हे दोन वाटी गूळ हा, म्हणजे जेवढा तुमका होया तेवढा गोड. आणि हे बघा आपले मेन इन्ग्रेडियंट्स फणसाचे गरे. वटसावित्री केल्यानंतर फणसाचे वाईस गरे उरलेले, ही साधारण एक वाटी असत. पण आता हे जे गरे आहेत ना ते जास्त गोड पण नाही आहेत आणि कमी गोड पण नाहीत, म्हणून मी हा गूळ जास्त घेतलाय. तुमचे जर फणसाचे गरे जास्त गोड असतील तर गूळ कमी घ्या. दुसरी स्टेप काय, तर ह्या सगळ्या आपण घेऊया वाटून. चला करूया सुरुवात. आता आपण या मिक्सरच्या भांड्यात पहिले खाली घालूया गरे. गरे कसे वाईट जाड असतात ना, ते वाटून घेऊया. त्याच्याबरोबर वाटून घेऊया आपला गूळ आणि ह्या आपला थोडासा खोबरा सुद्धा आपण वाटून घेऊचा. आता ह्या सगळा वाटताना मी या वाईच पाणी घालते, कारण गूळ कडक आहे ना. बघा आपला फणस आणि गुळाचा ह्या वाटण ते तयार आहे आणि याच्यात थोडासा खोबरा. आता ह्या काढून घेऊया आपण भांड्यात. ह्यो वाईच गुळाचो खडो रवला तो काय नाही, परत मी वाटताना लावून घेतोय. हे बघा ह्याच्यात, आणि ह्याच्यात घालूया आपण तांदूळ, ते सुद्धा आता आपण ह्याच्याबरोबर वाटून घेऊया. आता हे तांदूळ आपण बारीक असे वाटून घेऊया. हे बघा असे आपले तांदूळ वाटून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. आता ह्याच्यात मिक्सर धुवून घेतलेला पाणी घालूया, जास्त नको नाही तर आता पातळ होईल. बघूया ढवळून. हे बघा ढवळून घेऊया आणि ह्याच्यात घालूया रंगासाठी थोडीशी चिमूटभर हळद, म्हणजे याचा पिवळा रंग येतो तो मस्त वाटतो. आता हळद घालून सुद्धा या आपण असा ढवळून घेऊया आणि असाच आता सात आठ तासासाठी झाकून ठेवूया. म्हणजे ह्या पीठ येताला जसा आपण आंबोळ्यांका झाकून ठेवतो ना तसा. चला आता सकाळ झालेली आहे, बघूया आपलं पीठ आलंय का. फणसाच्या आंबोळीचा पीठ मस्त असा फुलान तयार झालेला. शक्यतो नॉनस्टिकच पॅन घेऊया, भिड्याचा पॅन घेऊ सारख्या नाही, कारण भिड्याचं तवो घेतल्यात ना तर ह्याच्यात आपण गूळ घातला ना तो भिड्याक चिकाटतलो आणि भिडा होताला आपला खराब, म्हणून ह्यो नॉनस्टिक पॅनच आपणाक घेऊया. तो गरम झालेला हा, त्याच्यावर घालून घेऊया पहिली आंबोळी. वाय जशी गोल करून घेऊया, दिसाक कशी बरी वाटता ना, असा वाय तेल सोडून घेऊया. बघा किती मस्त अशी जाळी इल्लेली हा. बघा आपल्या फणसाच्या आंबोळीक मस्त जाळी इली. अशी गोड फणसाची आंबोळी ना खूप चवीक छान लागता. तुम्ही नुसती सुद्धा खाऊ शकता चाय बरोबर. ह्याच्यात गूळ असल्यामुळे वायच उकलताना आपणाक असा कावील तो चारी बाजून घालून उकलू होय, कारण गूळ चिकटताना मगाशी मी तुमका सांगलंय ना, पण उकालतली ही बघा. आणि गूळ असा ना म्हणून याचा गुळाचा कलर इल्लोला बघा, असो चॉकलेटी मस्त असो. का जास्त वेळ शेकाक लागणार नाही, पटकन शेकली जाता. आता आपण काढून घेऊया एका आपल्या डिशमध्ये. आपली एक फणसाची आंबोळी तयार झालेली आहे. आता मी दुसरी काढून घेते, त्याच्या आधी वायच असा तेल शिवडून घेऊया, म्हणजे कशी ही गूळ घातलेला आहे ना ते चिटकाची नाही म्हणून सगळीकडनं लावून घेऊया आणि घालूया आपली फणसाची आंबोळी. हे वाय जसं चमचो फिरवून घेऊया. वाव, फणसाचं एवढं छान सुगंध येता ना, माझं फणस फेवरेट हा. तुमच्या कोणाकोणाचं फेवरेट हा तो खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही जी फणसाची आंबोळी होता ना ती एक नंबर दा लागता. ह्याचे डोसे सुद्धा करतात. असं हलक्या हातान काल तो घालूया आणि अशी पलटून घेऊया. मस्त आपली आंबोळी शेकतली. दुसऱ्या बाजून वाईस शेकली की काढून घेऊया प्लेटमध्ये. आता शेकून झाली, आपण काढून घेऊया आपल्या प्लेटमध्ये.
हे बघा, हा हा हे बघा, या आंबोळीक आपणाक मस्त असे चारी बाजून जाळी इल्लेले आहात आणि ह्यो सोनेरी कलर गुळाचो इल्लेलो हा आणि ह्यो पिवळो कलर जो आपण हळद टाकलेली आणि फणसाक तर पिवळो कलर असताच. आणि बघा ही किती सॉफ्ट झालेली आहे. हे बघा, दोन्ही हातान मी मोडतंय आणि तुमका मोडून सुद्धा दाखवते. ही बघा, ही बघा किती सॉफ्ट झालेली आहे. हे बघा, आणि खावक तर एक नंबर. सकाळी तुमच्या नवऱ्यांका घाई असता, मुलांका डबो दिवचो असता, नवऱ्याका सुद्धा डबो दिवचो असता, तेव्हा तुम्ही ही दहा मिनिटात झटपट होणारी फणसाची आंबोळी नक्की ट्राय करून बघा आणि त्यांका डब्यात दिया आणि कशी झाली ती खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि Parab kitchen like share subscribe करूक इसरा नको.